राज्यस्तरीय टेनिकॉइट स्पर्धेत लोकमान्य व्यायाम शाळेच्या खेळाडूंचा षटकार, संस्थेने केला गौरव. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या अंतर्गत राज्यस्तरीय टेनिकॉइट स्पर्धा दिनांक 4 ते 6 फेब्रुवारी दरम्यान गडचिरोली येथे संपन्न झाल्या. या स्पर्धेत कारंजा शहरातील लोकमान्य व्यायाम शाळेच्या खेळाडूंनी पदकांचा षटकार मारला असून व्यायाम शाळेत खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. व्यायाम शाळेच्या प्रांगणात दिनांक 16 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 7 वाजता घेण्यात आलेल्या सत्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सदस्य संजय बुडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मनोहर राऊत परळीकर, गोपाल राऊत, क्रीडा शिक्षक प्रशांत रंगे, शिवलिंग पुणेवार हे होते. यावेळी स्पर्धेत 14 वर्षाखालील मुलांमध्ये प्रथम क्रमांक, 1-4 वर्षाखालील मुलींमध्ये प्रथम क्रमांक, 17 वर्षे खालील मुलींमध्ये प्रथम क्रमांक, 19 वर्षाखालील मुलींमध्ये प्रथम क्रमांक, 19 वर्षाखालील मुलांमध्ये तृतीय क्रमांक तसेच 17 वर्षाखाली मुलांमध्ये सर्वोत्कृष्ट संघ अशा प्रकारे सहा पदक पटकवणाऱ्या खेळाडूंचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कात्रखेड येथे झालेल्या कबड्डी स्पर्धेत लोकमान्य व्यायाम शाळेच्या चमूने द्वितीय.